नागाव ते कनेरी मठ पायी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. काडसिद्धेश्वर भजनी मंडळाच्या वतीने अध्यक्ष श्री शिवप्रसाद बापू लंबे यांच्या नियोजनातून नागाव ते कनेरी मठ पायी दिंडी सोहळा सालाबादप्रमाणे मोठ्या भक्तिभावात पार पडला. शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ वाजता नागाव इथून दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. दिंडीच्या प्रारंभी वीणापूजन पाटील पॅनलचे नेते श्री सुभाष उर्फ मामा पुरंदर पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर श्री महावीर पाटील यांच्या हस्ते श्री काडसिद्धेश्वर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून हार अर्पण करण्यात आला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी नागाव गावाच्या लोकनियुक्त सरपंच सौ विमल अनिल शिंदे होत्या. कार्यक्रमास काडसिद्धेश्वर भजनी मंडळाचे सर्व सदस्य, यात्रा समितीचे अध्यक्ष श्री दीपक लंबे, श्री अनिल शिंदे, ग्रामपंचायत सदस्य, नागाव सोसायटीचे चेअरमन व सदस्य, गोकुळ दूध संस्थेचे सर्व संचालक तसेच नागाव गावातील असंख्य ग्रामस्थ व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभंग, भजन व जयघोषाच्या गजरात निघालेल्या या पायदिंडी सोहळ्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.
प्रसादे सुलभ उपाय रामे रामदासा.
ए, तसं नाही दिलीप, तोड ते गळ्यात बांध त्यांच्या, तोडून गळ्यात बांधा. दोरा वाढवा की दोरांचा मिळतो की दोरा आणायचं त्याच्यात.